नमस्कार मंडळी साध्या सोप्या रेसिपीजमध्ये मी पूनम तुम्हाला आज दाखवणार आहे गाजर आणि मुगाच्या डाळीचं सूप बनवायला अतिशय सोपं चवीला छान आणि त्याचबरोबर फायबर आणि प्रोटीन रिच असं हे सूप असणार आहे लागणारं साहित्य पाहूयात मी ते पाव कप मुगाची डाळ घेतलेली आहे त्यानंतर एक छोटं आणि एक मोठं गाजर घेते मी आणि एक मिडियम साईजचा सा टोमॅटो तर मुगाची डाळ छान वॉश करून घेतली त्यामध्ये एक ग्लास पाणी घालते मी गाजर धुवून सोलून आणि असं तुकडे करून घेते मी त्यानंतर टोमॅटोचं चार भाग करून घ्यायचे एक टोमॅटोचे आणि टोमॅटोमधल्या बिया आपण काढून घेणार आहोत कारण की हे सूप आपण गाळणार नाहीये तर त्या बियानंतर मध्ये मध्ये येऊ शकतात सूप पिताना तर ते छान नाही लागणार म्हणून आपण याच्या बिया काढून घेणार आहोत त्याचबरोबर जेव्हा सूप शिजेल ना आपलं तेव्हा आपण ह्याच्यातल्या टोमॅटोच्या सालीसुद्धा काढून घेणार आहोत जेणेकरून त्यासुद्धा ग्राईंड केल्यानंतर असं ते मध्ये मध्ये येतं ना मग ती साल तर चांगलं नाही लागत सूपमध्ये म्हणून आपण टोमॅटोच्या बिया आणि साली असं काढून घेणार आहोत तर हे सगळं जे सूपचं सा साहित्य आहे ते सगळं मी एक ग्लास पाणी घालून कुकरला लावून आहे कुकरला चार ते पाच शिट्ट्या घेतल्या की सूप शिजतं आपलं छानपैकी मुगाची डाळ जर तुम्हाला शक्य असेल तर चार ते पाच तास भिजवा नसेल शक्य तर डायरेक्टली लावली तरी सुद्धा चालू शकतं प्रकारे कुकर झालंय सुद्धा झालाय कुकर आणि हे सूप सुद्धा थंड झालंय तर ते टोमॅटोच्या साली काढून घेते मी आणि हे जे सूप आहे ते मी मिक्सरला छान ग्राइंड करून घेते तुम्ही हँड सुद्धा यूज करू शकता पण मिक्सरला हे छान एकसारखं ग्राइंड होतं म्हणून मी मिक्सरला लावून घेते तर हे सूप मी एका भांड्यात काढून घेते आणि आपण ह्याच्यासाठी एक छोटासा तडका बनवणार आहोत तर त्यासाठी लागणारं साहित्य पाहूयात पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या अगदी बारीक चिरून घ्या तूप एक चमचा पाव चमचा भाजलेली जिऱ्याची पावडर मीठ चवीपुरतं एक चमचा गुळाची पावडर आणि मिरी पावडर पाव चमचा लागणार आहे आपल्याला त्याचबरोबर आपल्याला हळद पावडरसुद्धा आहे पाव चमचा मी तुम्हाला इथे दाखवण्याचं विसरले तर प्रकारे मी इथे लोखंडाची कढई तापायला ठेवलेली आहे त्यामध्ये मी तूप ॲड करते तुम्हीसुद्धा तुमच्या जेवण बनवण्यासाठी लोखंडाची कढई यूज करा जेणेकरून तुमच्या जेवणामध्ये लोखंडाच्या कढईतलं जे आयन असतं ते उतरेल आणि त्याद्वारे पदार्थांद्वारे तुमच्या शरीराला ते लागेल तर तूप तापले त्यामध्ये मी लसूण ॲड करते लसूण आपल्याला जस्ट फ्राय करून घ्यायचं आहे खूप लाल नाही करायचं आहे लसूण फक्त लसणाचा कच्चेपणा आपल्याला घालवायचा आहे आणि याच्यामध्ये आपण आता जिऱ्याची पावडर ॲड करून घेऊया आणि जे आ, सूप आपण ग्राईंड करून घेतलं होतं ते सुद्धा आपण ॲड करूया या सूपला जेवढं सूप आहे तेवढंच पाणी मी ॲड केले तुम्ही साधारणतः एक ग्लास पाणी ॲड करा आणि नंतर बघा कन्सिस्टन्सी कशी आहे आणि त्यानुसार पाणी ॲड करा तर ह्याच्यामध्ये मी सूप ॲड करून घेते आहे त्यानंतर मिरी पावडर आणि गूळ पावडर ॲड करते गूळ पावडर जी आहे तीसुद्धा पूर्णत ऑप्शनल आहे जर डायबेटिक पेशंट असेल घरात कोणी गुळ पावडर तुम्ही स्किप करू शकता विदाऊट गुळ पावडर सुद्धा हे सूप छान लागतं आणि त्याचबरोबर एखादी हिरवी मिरची जर लसणाबरोबर घातली ना स्लाईड करून पूर्ण बारीक वगैरे नाही चिरायची आहे लसणाबरोबर ती मिरची घातली ना तरी सुद्धा त्या मिरचीच छान टेस्ट उतरते सूपमध्ये हे छान मिक्स करून घेते मी आणि जी आपली हळद पावडर टाकायची राहिली होती सुद्धा मी याच्यामध्ये ॲड करते एक छान दणदणीत उकळी घ्या सूपला सूप तयार होईल ज्या दिवशी घरामध्ये काही फ्राईड वगैरे बनतं ना माझ्याकडे तेव्हा मी हे सूप बनवते जेणेकरून एक एक बाउल सूप जर सगळ्यांनी पिलं तर भजी असेल किंवा वडा असेल ते जे दोन खायचे तिथे एकच खातील तीन खायचे तिथे दोनच खातात त्यामुळे मिल बॅलन्स होऊन जातं त्याचबरोबर कधी कधी आपण दुपारी लग्नाला वगैरे बाहेर जातो त्यावेळेस हेवी असतं खाल्लेलं तर रात्री एवढी भूक नसते किंवा आता उन्हाळ्याचे दिवस आहे तेव्हा सुद्धा आपल्याला असं भूक नसते फार तर लाईट काहीतरी खायची इच्छा असते तर त्यावेळेस सुद्धा तुम्ही हे सूप बनवू शकता सूप फक्त थंडीच्या दिवसातच प्यावं असं काही नाही आहे थोडंसं अगदी गरम गरम नका पिऊ नॉर्मल गरम असताना हे सूप प्या तुम्ही उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये सुद्धा हे सूप चालतं आणि त्याचबरोबर हे लाल गाजर आता जातील तर त्याच्या अगोदर अशा गाजराच्या वेगवेगळ्या रेसिपी ट्राय केल्याच पाहिजे तुम्ही बघू शकता छान सूप उकळलं आहे कलरसुद्धा किती छान आलाय मी हे सूप सर्व करून घेते आहे तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा मी माझ्या चॅनलवर अशा साध्या सोप्या रेसिपीज अपलोड करत असते ज्या मी माझ्या घरात माझ्या फॅमिलीसाठी बनवते आणि रेसिपी तुम्ही ट्राय केली तर मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका कसं बनलं होतं सूप मी तुमच्या कमेंट्सची मनापासून वाट बघत असते आणि मला खूप आवडतं तुमच्या कमेंट्सला उत्तरं द्यायला तर असे सु तुम्ही बघू शकता किती सुंदर झाले त्याचबरोबर तुम्ही बेल आयकॉनचं सुद्धा बटन प्रेस करा जेणेकरून माझ्या रेसिपीचे अपडेट तुम्हाला येतील रेसिपी, तुम्हा रेसिपी शेवटपर्यंत पाहताय त्यासाठी तुमचे मनापासून थँक्यू बाय